दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
एमडी ड्रग्ज विक्री करणाऱ्या टोळीला गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 कडून अटक करण्यात आली. 30 ग्रॅम एमडी मॅफेड्रॉनसह 17,15,100 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. Nashik शहरातील द्वारका सर्कल येथील हॉटेल स्वागत परिसरात सापळा रचून ही कारवाई करण्यात आली आहे. यात अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत: मुर्जा उर्फ मुझफ्फर मैनुद्दीन शेख, वय 43 वर्ष, राहणार भोईवाडा कथडा, भद्रकाली, Nashik. शेख फरहान रजा मोहम्मद सादिक, वय 22 वर्ष, राहणार बागवानपुरा, भद्रकाली, Nashik. अनिल मोतीराम वर्मा, वय 32 वर्ष, राहणार तपोवन पंचवटी, Nashik. हिना जीवन कापसे, वय 35 वर्ष, राहणार निलगिरी बाग, Nashik यांच्याकडून 30 ग्रॅम एमडी ड्रग, चारचाकी वाहन आणि मोबाईल फोनसह एकूण 17,15,100 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही धडक कारवाई police आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त गुन्हे शाखा किरण कुमार चव्हाण आणि सहाय्यक police आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. या कारवाईत वरिष्ठ police निरीक्षक डॉक्टर अंचल मुदगल, सहाय्यक police निरीक्षक विशाल पाटील, police उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, police उपनिरीक्षक किरण शिरसाट, सुदाम सांगळे, police हवालदार प्रवीण वाघमारे, संदीप भांड, विशाल काठे, प्रदीप मजदे, महेश साळुंके, प्रशांत मरकड, उत्तम पवार, कैलास चव्हाण, विशाल देवरे, मिलिंद परदेशी, शर्मिला कोकणी, police अंमलदार राहुल पालखेडे, मुख्तार शेख, अमोल कोष्टी, आप्पा पानवळ, जगेश्वर बोरसे, मनीषा सरोदे, चालक police हवालदार नाजिम पठाण अशा अधिकाऱ्यांनी आणि अंमलदारांनी सहभाग घेतला. आरोपींविरुद्ध भद्रकाली police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.